नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. पावसाळा म्हटलं की वडापाव झालाच पाहिजे. त्याच्यासाठी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मी, 4 ते 5 आहे छोटे. कढीपत्ता, अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला वाटून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं घालते आहे आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चवीपुरतं मीठ घालून वाटून घेतलेलं आहे मी आणि 1 चमचा फोडणीसाठी 1 चमचा तेल, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि हे वाटलेलं मिरचीचं वाटण त्या तेलामध्ये छान आपण कडकडीत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडंसं ड्राय होत नाही आहे तोपर्यंत आपण ह्याला हलवायचं आहे आणि आपण बटाट्याचं जे मिश्रण केलेलं आहे त्याच्यावर ही चटणी आपण याच्यावर घालायची आहे हिरवी मिरचीची आणि त्याला पावभाजीच्या स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं कारण बटाटा पण गरम आहे आणि वाटण पण गरम आहे, त्यामुळे मी पावभाजी स्मॅशर घेतलेलं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे. आता मी बेसन पीठ घेतलेलं आहे, 1.5 वाटी बरोबर बेसन पीठ घेतलेलं आहे मी आणि 1.5 वाटी बेसन पिठाला 1 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत होतात छान वडे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ओवा घातला अर्धा चमचा, हळद घालायची 2 चिमूट आणि बरोबर 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. हळूहळू थोडं थोडं पाणी व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. 1.5 वाटीला बरोबर दीड वाटी पाणी बरोबर होतं. मिक्स करून घेते आहे मी आता. हळूहळू पाणी घालायचं आहे, गुठळ्या होऊ नयेत म्हणून सगळं पाणी एकदम घालायचं नाही. आता मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी 1 चिमूट मी खायचा सोडा घातलेला आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि राहिलेलं थोडंसं जे पाणी आहे ते आता मी परत याच्यामध्ये ॲड करते आहे. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी वडे बनवून घेते आहे. तुम्ही ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे वडे बनवून घेऊ शकता. आता वड्याचा एक एक गोळा मी घेतलेला आहे आणि आता त्याला आपण हाताने दाबून घ्यायचे. चपटे वडे करते आहे मी आणि आता बेसन पिठाच्या बॅटरमध्ये घोळून घ्यायचेत आणि गरम गरम तेलामध्ये आपण हे वडे सोडायचे आहेत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता लगेच दुसऱ्या साईडने आपण ह्याला तळून घ्यायचे आहेत वड्यांना आणि वडे तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.